ख्रिस्त पदाचा हा छंद माझा आनंदी आनंद. ख्रिस्त पदाचा हा छंद माझा आनंदी आनंद. माझा आनंदी आनंद, माझा आनंदी आनंद, माझा आनंदी आनंद. ख्रिस्त पदाचा हा छंद माझा आनंदी आनंद. मूळ रोगाचे निदान आज केले ख्रिस्ते जाण. मूळ रोगाचे निदान आज केले ख्रिस्ते जाण. आज केले ख्रिस्ते जाण, आज केले ख्रिस्ते जाण, आज केले ख्रिस्ते जाण. ख्रिस्त पदाचा हा छंद माझा आनंदी आनंद. ख्रिस्त हाची सदुपाय धरी त्याचेच मी पाय. ख्रिस्त हाची सदुपाय धरी त्याचेच मी पाय.
धरी
त्याचेच मी पाय, धरी त्याचेच मी पाय, धरी त्याचेच मी पाय. ख्रिस्त पदाचा हा छंद माझा आनंदी आनंद. ख्रिस्ते मारिले मरण केले माझे संरक्षण. ख्रिस्ते मारिले मरण केले माझे संरक्षण. केले माझे संरक्षण, केले माझे संरक्षण, केले माझे संरक्षण. ख्रिस्त पदाचा हा छंद माझा आनंदी आनंद. अविनाशी नाव ख्रिस्त, अविनाशी ख्रिस्त नाव तिजवरी माझा भाव. अविनाशी ख्रिस्त नाव तिजवरी माझा भाव. तिजवरी माझा भाव, तिजवरी माझा भाव, तिजवरी माझा भाव. ख्रिस्त पदाचा छंद माझा
आनंदी
आनंद. दास म्हणे हो आनंद, ख्रिस्त माझा सुख कंद.
दास म्हणे हो आनंद ख्रिस्त माझा सुख कंद. ख्रिस्त माझा सुख कंद, ख्रिस्त माझा सुख कंद, ख्रिस्त माझा सुख कंद. ख्रिस्त पदाचा हा छंद माझा आनंदी.